common news सदैव सर्वांच्या सोबत.
कॉमन न्यूजच्या ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आताच आमचे कॉमन न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि रहा आमच्या सोबत. दहा डिसेंबर रोजी ब्राह्मणगाव येथे युवा नेते अनुराग येवले यांच्या वाढदिवसानिमित्त तुलसी I hospital आणि फुलटॉन क्रेडिट ग्रामशक्ती या संयुक्त विद्यमाने नेत्र तपासणी आणि मोतीबिंदू शस्त्रक्रिया निदान शिबिर आयोजित केले होते. यावेळी प्रमुख उपस्थिती संजीवनी सहकारी साखर कारखान्याचे तज्ज्ञ संचालक ज्येष्ठ नेते माननीय दत्तूनाना कोल्हे उपस्थित होते. त्याचबरोबर माजी पंचायत समितीचे सभापती सुनील देवकर, कृषी उत्पन्न बाजार समिती संचालक माननीय बापूसाहेब सुराळकर, पंचायत समिती सदस्य श्रावण आसने, माजी जिल्हा परिषद सदस्य भीमराव भुसे, संजीवनी साखर कारखाना संचालक माननीय निवृत्तीभाऊ बनकर, ज्येष्ठ नेते चांगदेव आसने, अशोक येवले, चांगदेव आहेर, साहेबराव येवले, जगनराव आहेर, सरपंच साईनाथ आहेर, विठ्ठलजी शिंदे, उपसरपंच अशोक आष्टेकर, मोतीराम शिंगाडे, शिवाजी येवले, येवला खरेदी विक्री संघाचे संचालक संतोष लबडे, ग्रामपंचायत सदस्य रवींद्र पिंपळकर, सोन्याबापू कुराडे, बाबासाहेब जगताप, कृषी मंत्री परशुराम मापारी, पोलीस पाटील रवींद्र बनकर, विश्वनाथ आढाव, बाबासाहेब गायकवाड, भाऊसाहेब सोनवणे आदी मान्यवर आणि अनुराग येवले मित्र परिवार मोठ्या संख्येने उपस्थित होते. तुलसी हॉस्पिटलचे तज्ज्ञ डॉक्टर टीमने जवळपास दोनशे पन्नास रुग्णांची तपासणी केली आणि त्यामध्ये चाळीस मोतीबिंदू पेशंट असल्याचे निदर्शनास आले आहे. त्यांची पुढील शस्त्रक्रिया तुलसी I hospital Nashik येथे मोफत होणार आहे. यावेळी अनेक मान्यवर यांनी भाषण केले. दत्तूनाना कोल्हे यांनी भाषणामध्ये वाढदिवसाच्या निमित्तानं आयोजित या उपक्रमाचे कौतुक केले आणि शुभेच्छा देत गावच्या विकासासाठी सर्वांनी एकत्र येऊन विकास साधावा असे आवाहन केले. मोतीराम शिंगाडे यांनी सूत्रसंचालन केले. शेवटी अनुराग येवले यांनी सर्वांचे आभार मानत आमदार कोल्हेताई, बिपिनदादा कोल्हे आणि युवा नेते विवेकदादा कोल्हे यांच्या मार्गदर्शनाखाली सदैव समाजसेवेसाठी झटत राहू असे म्हटले. यावेळी अनेक ठिकठिकाणाहून युवक आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते आणि त्यानंतर संध्याकाळी सात वाजता मोठ्या उत्साहामध्ये अनुराग येवले यांच्या वाढदिवसाचा कार्यक्रम मित्र परिवाराच्या उपस्थितीत पार पडला. कॉमन न्यूजसाठी प्रतिनिधी रोशन मंडलिकसह सोमनाथ डफाळ, common news, Brahmangaon.